आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपमध्ये जम्बो प्रवेश जो आहे तो दिला जातोय कुठेतरी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची ही खेळी म्हणून त्याकडे बघितलं जातं आणि जिल्ह्यामधील मात्र भर चार माजी आमदारांना प्रवेश जो आहे तो दिवाळीनंतर दिला जातोय तर आपण सध्या बघू शकताय भारतीय जनता पार्टीचं जे सोलापूर शहरातील कार्यालय आहे या ठिकाणी आपण जर बघितलं तर दक्षिण सोलापूर मधील जे माजी आमदार आहेत त्यांच्या प्रवेशाला विरोध जो आहे तो हे कार्यकर्ते कार्यकर्ते जे करत असताना चित्र आपल्याला पाहायला मिळते डोक्यावरती काळ्या टोप्या घालून हे कार्यकर्ते या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसलेले आहेत आपण त्यांच्याकडनं त्यांची भूमिका जाणून घेऊया काय सांगाल नेमका कुठल्या गोष्टीला विरोध आहे तुमचा जे काही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर सध्या अन्यायाचं वातावरण या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट्स साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या भारतीय जनता पार्टीमध्ये जे काही भ्रष्टाचारी कलंकित लोक पक्ष प्रवेश करू इच्छितात त्या प्रवेशाला विरोध म्हणून आणि उद्देशातून आम्ही आंदोलन आमच्या या प्रवेशाला आमचा विरोध आहे भारतीय जनता पार्टी मात्र कुठेतरी मुख्यमंत्र्यांची अशी भूमिका असते की पक्ष वाढला पाहिजे पालकमंत्र्यांची पण तीच भूमिका आहे की माझा पक्ष वाढतोय कोण एन काही कारणाने पक्ष वाढतोय मग हा पक्ष वाढतोय त्याला तुमचा विरोध नाहीये का पक्ष लक्ष कुठल्या पद्धतीनं वाढावा याला काहीतरी नीती असतात आणि आमचा देवेंद्रजींच्या असतील किंवा जे काही आमचे वरिष्ठ असतील त्यांच्या भूमिकेला विरोध नाही तर त्यांना ग्राउंडची परिस्थिती समजून सांगावी आज आमची दूध पंढरी विकून खाल्ली आज दूध पंढरी अस्तित्वात तरी आहे का आज डीसीसी बँकेचं काय झालं होतं आज डीसीसी बँकेवर प्रशासक आहे म्हणून ती डीसीसी बँक जिवंत आहे शेतकऱ्यांच्या संस्था या लोकांनी बुडवून खाल्ल्या आणि अशा लोकांना जर भारतीय जनता पार्टीनं संघर्षाच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी या लोकांशी खाट्या खाल्ल्या या लोकांशी लोका संघर्ष केला या लोकांना जर आमच्या उरावरती बसून जर त्यांच्या क्षेत्रांच्या उतराला आम्हाला लावत असल तर या गोष्टीचा वरिष्ठांना सुद्धा विसर पडता कामा नये यासाठी त्यांच्या लक्षामध्ये हे आणून देण्यासाठी हे आंदोलन आम्ही चालवलेलं आहे आपण जर बघितलं तर आगामी स्थानिक राज्यसभांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जर बघितलं तर या ठिकाणी दक्षिण सोलापूर मधून दिलीप माने असतील त्यांची इकडच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवरती मोठा पगडा आहे त्यासोबत आमदार आहेत तीन माझे आमदार आहेत त्यामध्ये माड्याचे बबनदादा शिंदे असतील किंवा राजन पाटील असतील किंवा यशवंत माने असतील यांचा त्यांच्या त्यांच्या गटावरती वर्चस्व आहेत त्या ठिकाणची सत्ता त्यांनी आतापर्यंत काबीज केलेली आहे आणि त्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांच्या तेंग पालकमंत्र्यांनी जी भूमिका घेतली आहे त्याला कुठंतरी विरोध जो आहे तो या कार्यकर्त्यांनी करत असल्याचं एकूण चित्र पाहायला मिळत आणि जो मुख्यमंत्र्यांचा जो विचार आहे त्याला तीव्र विरोध हे निष्ठावंत कार्यकर्ते त्यामुळे भाजपमध्ये उभी फूट पडल्याचं एकूणच चित्र आपल्याला पाहायला मिळतंय आणि मुख्यमंत्र्यांच्या खेळीला भाजपमधूनच आता विरोध होत असल्याचं एकूणच चित्र सोलापूर मधील भाजपमध्ये आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे साम टीव्ही न्यूज सोलापूर देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका